नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम स्वामी समर्थ साधना केंद्र वडघर पांगलोली येथे श्री स्वामी समर्थ जयंती आणि प्रकट दिन उत्सव भरगच्च कार्यक्रमाने झाला संपन्न. श्रीवर्धन म्हसळा तालुक्यातील स्वामी भक्तांची प्रचंड गर्दी. श्री स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन सोहळा सोमवार दिनांक 31 मार्च रोजी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे साजरा होत असतानाच ओम स्वामी समर्थ साधना केंद्र वडघर पांगलोली येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आणि जयंती उत्सव भरगच्च कार्यक्रमाने संपन्न झाला. स्वामींचे अभिषेक, षोडोपचार पूजा, महाप्रसाद, मुरुड येथील लीलाधर चोरगेबुवा यांचे जय भवानी प्रासादिक भजन मंडळ, नांदगाव, तालुका मुरुड, स्वरगंधर्व, तालुका श्रीवर्धन यांची संगीत मैफिल, श्रीवर्धन दांडा प्रासादिक भजन मंडळ बुवा सुनील चांदवडकर यांचे भजन, मोर्या ग्रुप श्रीवर्धन यांची संगीत मैफिल, श्रीवर्धन ब्राह्मण सभा भजन मंडळ यांचे संगीत भजन, महाआरती असा भरगच्च कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भक्त मोठ्या भक्तिभावाने स्वामींच्या चरणी लीन होऊन त्यांची सेवा करताना दिसत असताना वडघर पांगलोली, तालुका श्रीवर्धन येथील मठामध्ये संस्थापक स्वामी दीपक उर्फ काका जोशी यांचे आणि स्वामींच्या दर्शनाला आलेले अटल आखाडा नागा संन्यासी श्री महंत योगेंद्रजी बटुक गिरीजी, श्री महंत मंगलमपुरी महेकारानंद महाराज, राजस्थान, सातारा नाथपंथी, प्रयाग गिरीजी महाराज, गुरु योगेंद्र गिरीजी, अटल आखाडा, आचार्य अरुणकुमार शुक्ला, प्रयागराज काशी, आचार्य अमरीश शुक्ला, तीर्थकूट सातारा, किरण कोरडे वाई, मनोज व सौ कविता खटावकर वाई, योगी सदाभाऊ कोल्हापूर, स्वातीताई सोलापूर लिंबेगोवे या संत महात्म्यांचे दर्शन आणि पद्यपूजन भाविक करत होते. यावेळी नागा संन्यासी श्री महंत योगेंद्रजी बटुक गिरीजी महाराज यांनी या मठाचे स्वामी दीपक उर्फ काका जोशी यांना स्वामींकडून देवत्व आले असल्याचे भक्तांना सांगत स्त्री भक्तांनी त्यांच्या देवत्वाचे महत्त्व वाढवण्यासाठी त्यांना कृपया पदस्पर्श करू नये, आपणच या पावित्र्याचा मान वाढवला पाहिजे असे भक्तांना आवाहन केले. 1999पासून बांधकामास सुरुवात झालेल्या या मठाचे प्रत्यक्ष 2008ला श्री स्वामी समर्थ महाराजांची प्राणप्रतिष्ठा होऊन परमपूज्य गुरुवर्य जोशी काकांनी मठ भक्तगणास दर्शनास खुला केला. मठात गेल्या 20 वर्षापासून निरंतर जयंती दिन आणि श्री स्वामी प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. दोन्हीही तालुक्यांच्या मध्ये असणारा हा मठ या भागातील देवभूमीतील पर्यटनात भर घालत असल्याचे संस्थेचे कार्याध्यक्ष सुनील उमरोटकर यांनी आवाज महामुंबईचा चॅनेलच्या प्रतिनिधींजवळ सांगितले.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, म्हसळा.
सारखे महंत आज काकाजींचे गुरुबंधू आणि गुरु वगैरे आपण इथं आलेला आहात. साधारण माहिती तुम्ही आमच्या पत्रकारांना द्यावी. संजय शेठ खांबेटे आलेले आहेत, महामुंबई चॅनेलचे ते प्रतिवक्ते आहेत, तर त्यांना ती आपण जरा माहिती द्यावी.
आम्ही विश्वगुरु महामंडलेश्वर स्वामी मेसरा शिष्य आहे आणि कृपानंदजी महाराजांचे शिष्य आहे. राजस्थान महानिर्वाणी आखाड्याचा आम्ही संत हा आणि इथे गुरुजी आपलं इथे आम्ही आमंत्रित म्हणून या आखाड्यामध्ये आम्ही आलेला आहोत. काय आपलं दादा गुरु?
जोशी काका.
जोशी काकांच्या दरबारमध्ये आम्ही इथे आलेला आहोत आणि इथे येऊन जे आम्ही नजारा बघितला आहे, स्वामी काका जे आहे साक्षात स्वामी समर्थ देवता प्राप्त झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आमचं पण एक भाग्य असं आहे की दर्शन झाला आणि साक्षात आम्ही मूर्तीमध्ये चाहे बघू चाहे काकांच्या मध्ये आम्ही स्वामी बघू, साक्षात आहे. आणि कृपया करून स्वामींचा महत्व सगळ्यांनी आता लक्षात घाला आणि स्वामींना महत्व द्या की ते खरोखर साक्षात स्वामी आहे म्हणून. आणि कृपया करून स्वामीला पाया पडताना कुठली पण लेडीज त्यांना पायाला हात लावणं हे लेडीजसाठी चुकीचं आहे. जेंट्स कुणी पण हात लावू शकता, बाकी लेडीजनी तर स्वामीला हात लावायचा नाही. स्वामीची भक्ती आता फार पुढे गेलेली आहे आणि त्या भक्तीला साधू संत किंवा जे माळकरी माणूस असतो तोच त्यांना ओळखू शकतो की ते स्वामी म्हणजे कोण आहे. तर एवढी आणि लेडीज किंवा लांबनी त्यांना दर्शन घ्या, पायाला हात लावणं एवढंच आमची विनंती आहे. आणि योगेंद्र गिरीजी आमच्या गुरुजी साताऱ्याने आम्हाला सांगितलं की एक आमच्या गुरुजी आहे तिथे, गुरुजी तुम्ही चालताय का? तर मी एका शब्दात माझ्या तोंडात आलं की तुम्ही धरतीच्या कोपऱ्यात घेऊन जाणार तरी आम्ही येणार. आणि आमच्या योगेंद्र गिरीजीमुळे आम्हाला पण एवढं तुमच्या सगळी जनताचा दर्शन प्राप्त झाला आणि गुरुजींचा आणि स्वामींचा. जय महाराज.
हा, दोन्ही हा, हे दोन्ही. हे त्र्यंबकेश्वर नाशिक ना? हा, त्र्यंबकेश्वर. संजय सेठ, हे त्र्यंबकेश्वर होणार आहे, तर त्या पूर्वसंध्येला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता नुकतीच त्यांच्यासमोर बैठक घेतली की जेणेकरून हा संपूर्ण कुंभमेळा यशस्वी कसा होईल आणि अखंड महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतवर्षामधून येणारा नागासाधू आणि त्यांचे संपूर्ण भक्तगण आणि सर्व लोक ज्यावेळी जातील त्यावेळी कशा पद्धतीचं तिथं नियोजन असावं या संदर्भामध्ये नुकतंच त्यांनी ती बैठक घेतलेली आहे. त्या संदर्भामध्ये आणि त्यांच्या आखाड्या संदर्भात आपल्याला ती माहिती दिली.
ओम नमो नारायण.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. आज श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिनानिमित्त आमचे गुरुबंधू गुरुवर्य गणेशनाथजी महाराज उर्फ दीपक काका यांनी आम्हाला साधू संत निमंत्रण केले. ह्या कार्यक्रमाला आम्ही येण्याचं नियोजन नव्हतंच. काकाने सांगितले, आवर्जून ह्या कार्यक्रमात तुम्ही या, आमच्या कोकणातील सर्व भावी भक्तांना, आमच्या भक्तांना तुमचं सर्वांना दर्शन घ्यावं, या निमित्त मी अवश्य आवर्जून. आणि अचानक आमच्या गावी यात्रा असताना तरी पण आम्ही वेळात वेळ करून या कार्यक्रमात आलो. हा तुमचा सर्वांचा भक्तिभाव. सकाळपासून आम्ही स्वामींचे अभिषेक बघतोय. आज सत्संग चालू आहे. अनेक प्रकारचे ते वनस्पती आहेत. निसर्गरम्य अशा परिसरामध्ये मंदिर उभारलेलं आहे. आणि सर्वांनी एकच विनंती आहे, तुम्ही जसे स्वामींच्या बघता तसे काकांचेही बघतात. काकांचे आता एवढ्या त्यांचे संपूर्ण कार्य बघतोय आम्ही, फार कौतुक करण्यास आणि त्याच्यावर असे गुरुजी वगैरे त्यांच्या संदर्भात त्यांच्या संपर्कात आहेत. आमचे खटावकर साहेब बरोबर आहेत. वेळोवेळी इथे सर्वजण लोक येतात, असेच येत राहा आणि काकांच्या बरोबर राहून त्यांचे जे कार्य आहे त्या संपूर्ण कार्याला हातभार लावा. आणि खरोखरच आता त्र्यंबकेश्वरचा महाकुंभ पण येतोय आणि मी श्री शंभूपंच अटल आखाड्याचे श्रीमंत आहे. त्या संदर्भात आमच्या तुमच्या सर्व भक्त मंडळांना कोणत्या प्रकारची सुविधा देता येईल, कोणत्या प्रकारचे कोणत्याही अडचण नाही येता येऊ नये, त्यासाठी माननीय आपले मुख्यमंत्री साहेब हे फार प्रयत्न करतायत. तिथले संपूर्ण कलेक्टर ऑफिस वगैरे सर्व शासकीय अधिकारी त्या कार्याला एकजूट.